निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मंडळी, आजचा दिवस आहे दिवाळीचा पाचवा दिवस, तो म्हणजे भाऊबीज. तर मी आता आलेली आहे संध्याकाळची भावाकडे. तर आमच्याकडे ना तिन्ही सांजा, जेव्हा तिन्ही सांजा आपण दिवा लावतो ना देवाजवळ, तेव्हा औक्षण करतात. तर इथे आता मी स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि पाट ठेवलेला आहे. पूर्व पश्चिम अशी जागा बरोबर निवडलेली आहे. त्याच्यानंतर औक्षणाची इथे सगळी तयारी केलेली आहे. दिवा लावून घेतलेला आहे, काहीतरी गोड म्हणून काजू कतली घेतलेली आहे. त्याच्यानंतर कुंकू कपाळाला लावण्यासाठी तांदूळ थोडेसे. तर अशी औक्षणाची तयारी झालेली आहे. आणि आता भाऊ इथे फ्रेश बसलेला आहे. फ्रेश होऊन आत्ताच तो पण कामावरून जाऊन आला, कंपनीतून जाऊन आला, त्याची स्वतःची कंपनी आहे. तर त्याच्यानंतर मग मी भावाचं औक्षण केलं. 5 मिनिटाचं काम आहे, पण ते खूप महत्त्वाचं आहे, कारण या दिवशी बहीण भावाच्या गोड नात्याचा इथे वृद्धी होते, म्हणजे त्याच्यातलं प्रेम दिसून येतं. तर आता भावाची तर भाऊबीज झाली, तर मग आता आई बाबा, तर दिवाळी म्हटलं की आई बाबांना काहीतरी देणं आलंच. तर आता इथे मी आईला काहीतरी दिलं आहे की तिला काय घ्यायचं असेल, साडी घ्यायची असेल, जे पण आहे तिच्या आवडीने. त्याचप्रमाणे बाबांनासुद्धा, तर त्यांनासुद्धा काय घ्यायचं असेल. आणि आता कसं या एजमध्ये औषधांचा खर्च असतो, काही आपल्याला आवडत असतं तर ते घ्यायचं असतं, त्याच्यामुळे मी काही माझ्या आवडीप्रमाणे घेत नाही, त्यांना सरळ पैसे देते आणि तुमच्या आवडीने तुम्हाला काय घ्यायचं आहे, तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही घ्या. तर अशा पद्धतीने थोडंसं असं दिवाळीचं गिफ्ट. तर जसं आपण छान छान कपडे घेतो, आपल्या काही आवडीनिवडी वेगळ्या असतात, तशा त्यांच्याही आवडी असू शकतात. तर आज आहे भाऊबीज, चांगला दिवस आहे. तर मग दिवाळीच्या चांगल्या दिवसात ना मला छान छान झाडंसुद्धा घ्यायची होती. तर ही झाडं ना आपल्या घरांमध्ये खूप छान असे पॉझिटिव्ह वाईब्स क्रिएट करत असतात. तर मला बरेच दिवस झेंडूची झाडं घ्यायची होती, पण सीझन येत नव्हतं. मी 2-3 वेळा झाडं घेतलीसुद्धा, पण तेव्हा झेंडूच्या झाडांचं सीझन नव्हतं. तर आता इथे मी 2 प्रकारची झेंडूची झाडं घेतलेली आहेत, एक ऑरेंज आणि एक असं मिक्स आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे पांढऱ्या गोकर्णाचं झाड. मी इतके दिवस शोधत होती ना, तर निळ्या गोकर्णाचं झाड माझ्याकडे होतं, पण पांढरं गोकर्ण काही मला मिळत नव्हतं. तर जो पण काही तो झाडवाला होता ना, माझ्या भावाच्या इथे ती गाडी घेऊन तो येतो, तर त्याला मी सांगितलं आणायला की तू 1-2 तास मी अजूनही इकडे आहे, तर तू घेऊन ये. तर तो हे छान असं झाड घेऊन आला. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे हे म्हणजे पांढरं जास्वंद.
तर शंकराला ना पांढरी फुलं फार आवडतात आणि त्यातूनही गोकर्णाचं पांढरं फुलं आहे ना, हे भगवान शंकरांचं अतिशय प्रिय असं फूल आहे. त्याच्यामुळे मग हे मी गोकर्णाचं झाड घेतलं. आणि ही बघा, ही आहे पांढऱ्या जास्वंदाची कळी. तर जसं लाल जास्वंद असतं ना तसं पांढरंसुद्धा जास्वंद असतं. आणि हे एक अतिशय महत्त्वाचं आणि शुभ असं झाड आहे, ते म्हणजे लाजाळू. तर लाजाळू शब्द ऐकून कदाचित काही जणांना कळणार नाही की हे कोणतं झाड आहे, कारण हे झाड आहे ना ते दिसताना ना शमीच्या झाडासारखं दिसतं. तर शमीचं सुद्धा मी झाड घेतलेलं आहे, ते सुद्धा खूप अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स देणारं आणि शुभ असं झाड आहे. तर हे आहे टच मी not, तर हे सुद्धा खूप शुभ झाड आहे, तर ते सुद्धा मी घेतलेलं आहे. आणि जास्वंद तर माझ्याकडे अनेक प्रकारच्या जातीच्या जास्वंदांची झाडं आहेत. लाल रंगाचं जास्वंद, त्याच्यानंतर पिंक रंगाचं जास्वंद, एकेरी जास्वंद आणि हे आता हे आहे ते दुहेरी जास्वंद. तर अशी झाडांची खरेदी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याच्यानंतर ओवाळणी वगैरे सगळं झालं आणि आता आम्ही घराच्या बाहेर थोडा वेळ फटाके वाजवण्यासाठी बाहेर पडलो. मी, उदिता, उदिता म्हणजे माझी वहिनी, आणि किमया म्हणजे माझ्या भावाची मुलगी आणि किट्टू. तर इथे ना किमया आणि त्यांचा जो पण काही छोटा ग्रुप आहे तर त्यांनी छान असा किल्ला बनवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मला अशी कौतुकाची गोष्ट वाटली ना, तुम्हाला बघून कळलंच असणार आहे की सिंपल असा छान मस्त किल्ला बनवलेला आहे. पण या मुलांकडे जे पण काही शिवाजी महाराज आहेत, मावळे आहेत, ते आणण्यासाठी कदाचित पैसे नसतील, तर त्यांनी किती छान आयडिया, युक्ती लढवली आहे बघा, की त्यांनी कागदावर आहे ना ड्रॉ केलेलं आहे मावळ्यांचं चित्र, झेंडा, त्याच्याप्रमाणे शिवाजी महाराजांचं चित्र आणि त्याला ना पाठीमागे आईस्क्रीमची कांडी लावलेली आहे आणि ते असं ना अडकवलेलं आहे. तर तुम्हाला पुढे दाखवते मी ते कशामध्ये अडकवलं आहे हे बघा. तर जो बटाटा असतो ना तो असा कापलेला आहे आणि त्याच्यावरती आईस्क्रीमची कांडी अशी अडकवलेली आहे. आणि त्या मावळ्यांना, शिवाजी महाराजांना, त्याचप्रमाणे जो पाठीमागे झेंडा दिसतोय ना तर ते सगळं अडकवलेलं आहे. किती छान आयडिया आहे ना. आत्ताची मुलं इतकी क्रिएटिव्ह आणि इतकी छान आयडिया घेऊन युक्ती करून मस्त छान असा किल्ला बनवलेला आहे. मला खरंच खूपच कुतूहल आणि कौतुकास्पद वाटतंय हे.
हळू ड्रेस ड्रेस सांभाळ सोनू, ओढणी काढून ठेवतो.
तर आता इथे सगळ्यांचं फटाके वाजवणं चालू आहे. 2-3 दिवस आमच्या सोसायटीमध्ये बरेच फटाके वाजवले किट्टूने. तर आता किमयाबरोबर फटाके वाजवण्यासाठी तिने असे राखून ठेवलेले. तर दोघी मिळून मस्त चक्र, जे भूमीचक्र असतं, त्याच्यानंतर पाऊस, असे फटाके वाजवत होते. तर एक महत्त्वाची गोष्ट की फटाके वाजवताना ना मुलांकडे खरंच व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. ओढणी वगैरे ना फटाके वाजवताना खरंच बाजूला ठेवली पाहिजे.
तर हे सगळं फटाके वाजवून झालं आणि आम्ही छान असा हॉटेलमध्ये जाण्याचा प्लॅन केला. तर हे हॉटेल आहे मालवण किनारा. तर इथे पहिला मेनू मागवलेला आहे तो म्हणजे मसाला पापड. तर काहीतरी सुरुवात म्हणून. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे असतो तो कांदा लिंबू, त्याच्याशिवाय तर जेवणाला सुरुवातच होत नाही आमच्या. सर्वात प्रथम येतं ते म्हणजे कांदा लिंबू. आणि इथे आलेले आहेत रोटी. मी, आई, बाबा, माझा भाऊ, वहिनी म्हणजे उदिता आणि किमया किट्टू असं आमची पूर्ण फॅमिली गेलेली. आणि इथे आम्ही मागवलेली कोल्हापुरी भाजी म्हणजे व्हेज कोल्हापुरी. त्याच्यानंतर मस्त चीज घालून पनीर टिक्का मसाला जी आमची फेवरेट होती. तर असं छान असं आम्ही मेनू मागवलेला जो सगळ्यांना सूट होईल. त्याच्यानंतर बटर रोटीसुद्धा मागवलेली. तर असं आम्ही छान मस्त भाऊबीज फॅमिलीमध्ये सेलिब्रेट केली. तर कधीतरी असा दिवस आपण फॅमिलीसाठी नक्की काढायला हवा. घरी तर आपण जेवतोच आणि सारखं सारखं पण बाहेर जेवणं बरं नाही, पण कधीतरी ना फॅमिली एकत्र येण्यासाठी ना असे प्रसंग आपण घडवून आणावेत. तर असे छान प्रकारे आम्ही ही मस्त भाऊबीज सेलिब्रेट केली. आणि आता भावाची तर पार्टी झाली, त्याच्यानंतर मग पार्टी कोणाची तर माझी. तर त्याच्यामुळे मी आणि माझा भाऊ आलो इथे नॅचरल्समध्ये. तर नॅचरलचं आईस्क्रीम इतकं सुंदर लागतं ना, बऱ्याच जणांनी खाल्लंसुद्धा असणार आहे. त्याच्यातला कुठलाही फ्लेवर खा, इतका सुंदर असतो. तर मग किमयाला चॉकलेट फ्लेवर पाहिजे होतं, किट्टूला कोकोनट फ्लेवर पाहिजे होतं आणि मग आम्ही घेतलं अंजीर फ्लेवर, अंजीरचं आईस्क्रीम. तर अंजीर हे माझं ऑलवेज फेवरेट असं आईस्क्रीम आहे, त्यामुळे हे आहे चॉकलेट फ्लेवर आईस्क्रीम. तर ते ना आपल्याला तिथे टेस्ट पण करायला देतात की काही तुम्हाला टेस्ट करून कोणतं चॉईस करायचं आहे. जर कोणी फर्स्ट टाईम नॅचरलमध्ये जात असेल ना तर तोसुद्धा ऑप्शन आहे. तर त्याचं जे पॅकिंग होईपर्यंत ना मी मस्त असं छान शूट करत होती. आणि इथे ना जे पण काही फ्रूट्स असतात ना त्या फ्रूटला कट केलं ना की जे पण टॉप सरफेस दिसतो ना तसे इथे ना मस्त डिझाईन्स केलेलं फ्रूट्सचं, कारण बट ऑब्वियस शॉप आहे ते आईस्क्रीमचं आहे. आणि आम्ही घरी पोहोचलो तर नेहमीप्रमाणे इथे वाटावाटी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे उदिताने. उदिता म्हणजे माझी वहिनी. तर ती अगदी व्यवस्थित आणि मस्तपैकी सगळ्यांना अगदी समान येईल, अगदी कोणाला कमी जास्त होणार नाही अशा पद्धतीने वाटते. तर त्यामुळे इथे तिने छान असं मस्त डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे आईस्क्रीम. तर किमयाला आहे डाव्या हाताला चॉकलेट आईस्क्रीम, उजव्या हाताला कोकोनट आईस्क्रीम आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त अंजीर आईस्क्रीम एन्जॉय केलं. तर अशा प्रकारे छान असा मस्त सुंदर असा आम्ही हा भाऊबीजेचा दिवस सेलिब्रेट केलेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.